आज मी तुमच्यासाठी ब्रेकफास्टची रेसिपी आणलेली आहे. या रेसिपीला नक्की बनवून बघा, कारण हा होणार आहे तुमचा परफेक्ट ब्रेकफास्ट. इतकी टेस्टी आणि झटपट बनते की नेहमी तुम्ही बनवाल. इतकंच नाही, तुम्ही ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतात. नमस्कार, मी सपना निलेश रसोईच्या गोडीमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण नाश्त्यामध्ये पोहे तर नेहमीच खातो, तर आज आपण पोह्यांपासून एक नवीन नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पोहे घेतलेले आहेत. आपण रोजच्या वापरामध्ये जे पोहे वापरतो तेच पोहे इकडे घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये आता आपण पाणी घालूया. आता ह्याच्यातलं पाणी फेकून द्यायचं आहे आपल्याला. एका पाण्याने आपण पोहे धुवून घेतलेले आहेत. परत ह्याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालूया आणि 2 मिनिटांसाठी याला साईडला ठेवून देऊ. ह्याच्यामध्ये आपण बारीक रवा घेतो आहोत आणि दही. दही आणि रवा चांगला मिक्स करून घेऊ. आपल्याला इथे रवा आणि दही एकजीव करून घ्यायचा आहे. आता ह्याला पण आपण 5 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊ, जेणेकरून रवा जो आहे तो फुलून जाईल. पोह्यांचं आपल्याला एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे, तर आपण ह्यांना गाळणीमध्ये काढून घेऊ, म्हणजे जे काही पाणी राहिलं असेल ते गाळणीच्या साहाय्याने निघून जाईल. आता आपण रव्याच्या आणि दहीच्या मिश्रणामध्ये हे पोहे घालूया आणि ह्याला चांगलं आपण मिक्स करून घेऊ. इथे आपल्याला पोहे थोडे मॅश करून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालू, काळी तीळ आणि कोथिंबीर हे छान असं हाताने मिक्स करून घेऊ. ही जी ब्रेकफास्टची रेसिपी आहे ना, एकदम पटकन बनते आणि ह्यांना साहित्यही खूप कमी लागतं. हे बघा, तुम्ही बघू शकता पोहे पण एकदम मॅश झालेले आहेत. इथे आपलं मिश्रण चांगलं एकजीव झालेलं आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. इथे हाताला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि मग छोटे छोटे आपण गोळे करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लहान किंवा मोठे गोळे करू शकतात. अशा प्रकारे आपण सर्व पिठाचे असे गोळे करून घेऊ. इथे मी एक चाळणी घेतलेली आहे. या चाळणीला मी तेल लावून घेते.
आता हे जे गोळे आहेत ते आपण ह्या चाळणीमध्ये ठेवून घेणार आहोत. आता आपण त्यांना वाफवून घेणार आहोत. इथे आपलं पाणी गरम झालेलं आहे. ही गाळणी ह्याच्यावर ठेवून घेऊ. आता ह्याच्यावर झाकण ठेवून 7 ते 10 मिनिटांसाठी चांगलं वाफवून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. सुरीने चेक करून घेऊ की हे शिजलं आहे की नाही. बघा, सुरी जी आहे एकदम क्लीन निघाली आहे, म्हणजे हे छान असं वाफलं गेलेलं आहे. आता आपण ह्याला काढून घेऊ आणि याला थंड करून घेऊ. इथे आपण सगळे बनवून घेतलेले आहेत आणि त्यांना वाफूनही घेतलं आहे. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आणि नरम झालेले आहेत. आता आपण ह्यांना तडका देऊन घेऊया. तडका बनवण्यासाठी मी इथे थोडंसं तेल घेते. ह्याच्यामध्ये राई घालू. राई तडतडली की ह्याच्यामध्ये जिरं घालू, हिंग, सफेद तीळ, कढीपत्त्याची पानं, हिरवी मिरचीचे काप. हे चांगलं परतून घेऊ आपण. आता हे ह्याच्यामध्ये घालू आणि ह्या तडक्यामध्ये हे छान असं मिक्स करून घेऊ. ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालूया, मिरपूड आणि चिमूटभर मीठ. जिरं आणि राईचा जो क्रंचीपणा येतो ना, तो खाताना खूप छान लागतो. मस्त इथे आपला झटपट ब्रेकफास्ट तयार झालेला आहे. तर चला तर मग सुट्टीच्या दिवशी ह्या ब्रेकफास्टचा आनंद घेऊया. इथे भन्नाट अशी आपली रेसिपी बनवून तयार झालेली आहे. ही नारळाच्या चटणीसोबत खायला खूप सुंदर लागते आणि एकदा तुम्ही ही बनवाल तर तुमच्याकडे नेहमी हीच रेसिपी बनवण्याची डिमांड येईल, इतकी ही छान लागते खायला. कमी वेळेत कमी साहित्यामध्ये बनलेली ही ब्रेकफास्टची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडतात तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर मग रसोईच्या गोडीबरोबर बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.